इथे छान अशी मी गावरान शेपूची भाजी एक जोडी घेतलेली, तर का तोडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली. छानपैकी अशी हिरवीगार अशी शेपूची भाजी आहे. तर इथे मी छानपैकी कट करून घेतलेली आहे. बघा, बघू शकता बारीक बारीक कापून घेतलेले आहे. तर नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी शेपूची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे कमी तिखट अशी एक मिरची कापून घेतलेली आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ भिजत टाकलेली, मुगाच्या डाळीत मी शेपूची भाजी करणार आहे. आणि त्यानंतर दाण्याचं कूट एक छोटी वाटी घेतलेलं आहे. जिरं फोडणीसाठी हिंग टा एक चमचा टाकणार आहोत आणि मीठ. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. दोन तीन मोठे चमचे मी तेल टाकून घेतलं आणि छानपैकी तापून दिलं आणि त्यामध्ये एक चमचा जिरं टाकलं. जिरं चांगलं तडतडलं, जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी हिंग टाकणार आहे. त्यानंतर लसूण बारीक चिरून घेतलेलं लसूण चांगलं फ्राय झालं की मिरची टाकून घ्यायची आणि एकसारखं करून घ्यायचं. आणि पहिल्यांदा मी मुगाची डाळ फ्राय करून घेणार आहे, त्याच्यावर मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. इथे मी मुगाची डाळ लसूण चांगलं छान फ्राय झालं की मुगाची डाळ टाकून घेणार आहे. मुगाची डाळ एकसारखी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शेपूची भाजी आपण टाकून घेणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे, करायला पट झटपट अशी शेपूची भाजी. शेपूची भाजी पोटाच्या विकारांसाठी खूप चांगली आहे, वात विकारासाठी सुद्धा उपयोगी आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. एकसारखी करून घ्यायची आहे. ही भाजी चवीला सुद्धा छान लागते. मुगाच्या डाळीमध्ये खूप सुंदर भाजी लागते. इथे एक चमचा मीठ टाकून घेतलं आणि आपण झाकण ठेवणार आहे. दहा मिनिट चांगली छान अशी शिजून देणार आहे. मुगाची डाळ शिजेपर्यंत आपण झाकण ठेवून देणार आहोत.
कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. इथे दहा मिनिट मी झाकण ठेवून दिलं आणि छानपैकी आपली शेपूची भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मुगाची डाळ टेस्ट करते तर डाळ छान शिजलेली आहे. आणि इथे मी छोटी वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते दाण्याचं कूट टाकून घेणार आहे. इथे दाण्याचं कूट टाकून घेतलं, त्यामुळे छान अशा शेपूच्या भाजीला छान चव येते. इथे बघा, बघू शकता तुम्ही भाजी खूप सुंदर झालेली आहे, छान असं वास येतो आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी आपण खा खाऊ शकतो. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे, तर तुम्ही करून बघा. Bye bye.